जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, मी स्वाती. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर हा आहे राजमाता जिजाऊ चौक. तर इथे अगोदर प्रतिमा स्थापन केलेली नव्हती, तर शिवजयंतीच्या दिवशी सकाळी इथे राजमातांची प्रतिमा स्थापन केलेली आहे. अगोदर राजमाता जिजाऊ चौक असं म्हटलं जायचं, पण प्रतिमा नसल्यामुळे इथे काही असं जाणवत नव्हतं. तर आता प्रतिमा स्थापन केली, तर आता इथे कुठे वाटते की हा राजमाता जिजाऊ चौक आहे आणि खूप छान वाटायला लागलेला आहे. तर खूप छान अशा पद्धतीने इथे त्यांची स्थापना झालेली आहे. मनोज दादा जरांगे यांच्या हाताने ही प्रतिमा स्थापित केलेली आहे. आज शिवजयंती आहे आणि महाराष्ट्रात गाजलेलं शिवजयंतीसाठी आपलं कळंब तर प्रत्येक वर्षी सज्ज असतंच आणि तितक्याच उत्साहाने जल्लोषाने शिवजयंती साजरी करतात. कळंबचे, गावाकडचे आणि बाहेरगावहून पण खूप भरपूर सारे जण इथे शिवजयंती पाहण्यासाठी येतात, कारण की कळंबची शिवजयंती तशीच साजरी केली जाते. तर तुम्ही पण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा आणि जय शिवराय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन मराठा मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.